नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, श्रीगोंदा येथील एका कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे अर्थमंत्री माननीय अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी घोषणा आणि सर्वात मोठी माहिती, ज्याला आपण अपडेट म्हणू, तर ते या ठिकाणी देण्याचं काम यांनी केलेलं आहे किंवा अजित पवारांच्या माध्यमातून हे अपडेट या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीची नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा तीन हजार रुपयाचा पहिला हप्ता कधी येणार, केव्हा येणार आणि विशेष म्हणजे नवीन इतकी जी आर आलेत की आता लोकही कन्फ्यूज झालेत, महिलाही कन्फ्यूज झाल्यात की नेमक्या अटी कोणत्यात आणि शर्ती कोणत्यात, तर त्यांचं सुद्धा या ठिकाणी एक्सप्लेनेशन किंवा एक क्लॅरिफिकेशन अजित पवारांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर या घोषणांमुळे राज्यातील महिलांमध्ये एक आनंद आणि दिलासा निर्माण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न अजित पवारांच्या माध्यमातून झालेला आहे. या बाबतीत सविस्तर त्यांनी जे काही सांगितलं आहे ते आपण आता समोर ऐकणार आहोत. त्यांनी काय सांगितलं आहे ते बघूया.
भगिनींनो, माय माऊलींनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला हे पैसे देत असताना जुलैपासून सुरू झालंय. फॉर्म भरायला ऑगस्टमध्ये देखील आम्ही परवानगी दिलेली आहे. ते छाननी केल्यानंतर लाभार्थीच्या अटीमध्ये मात्र तुम्ही बसला पाहिजे. त्यामध्ये एका कुटुंबामध्ये दोन महिलांना एकवीस ते पासष्ट वयोगटातल्यांना त्या लाभ मिळणार आहे. काही घरामध्ये नवरा बायको असतात, आई असते, काही बघा घरांच्या मध्ये एखादी भगिनी विधवा असते, परित्यक्ते असते, काही अशा वेगवेगळ्या अडचणी असतात, तिचा पण तो अधिकार आहे. आणि त्याकरता आम्ही त्या दोन महिलांना जास्तीत जास्त त्याच्यामध्ये लाभ देण्याचं एका कुटुंबामध्ये ठरवलेलं आहे. ते सगळे नियमावली तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, ती काही अडचण नाहीये. परंतु या प्रकारे काम करत असताना जुलैमध्ये जर समजा श्रीगोंदा तालुक्यातल्या काष्टीच्या महिलेचा फॉर्म आला नाही, अर्ज आला नाही, तर तो अर्ज ऑगस्टला भरला तर तिला जुलैचेही पैसे मिळणार आहेत, ऑगस्टचेही पैसे मिळणार आहेत. दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या काळामध्ये किंवा त्याच्या जवळपास तुमच्या लाभार्थी ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने असेल, तुमच्या लाभार्थी ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने असेल तिच्या अकाउंटला पैसे जाणार. माय माऊलींनो, ही योजना आणताना मी फार विचारपूर्वक आणलेली आहे. मोठा खर्च आहे, पंचेचाळीस हजार कोटी. एवढा पैसा ग्रामीण भागात, शहरी भागात गरीब महिलांच्या हातामध्ये जाणार आहे. याचा अर्थ तिथला बाजारपेठेवर त्याचा परिणाम होणार आहे. महिला त्यांच्या स्वतःच्या कामाच्या करता तो पैसा खर्च करणार आहे. दुकानदारांची दुकानदारी चालणार आहे, छोटे मोठे व्यवसाय चालणार आहेत, आर्थिक उलाढाल वाढणार आहे. ह्या सगळ्या त्याच्यातल्या गोष्टी महत्वाच्या आहेत.